मित्रांनो, स्वागत आहे आपल्या SYNCHROMECH कंपनीमध्ये. आज आपल्याकडे बजाजनगर छत्रपती संभाजीनगरचे कस्टमर आलेले, स्वतः chakli घेऊन आलेले 3 किलो. त्यांना आपण आता ऑइल ड्रायर मशीनमध्ये डेमो देणार आहे. तर आता लाईव्ह डेमो तुम्हाला दाखवणार आहोत आपण. हे तर स्पीड कंट्रोल करू शकतो आपण. हा जो बाऊल फिरतो मधला बाऊलचा जो स्पीड आहे, काय स्पीडने फिरवायचा आहे तो आपण इथून सेट करू शकतो. आता 12 हर्ट्ज फ्रिक्वेन्सी सेट केलेली आहे आपण, तुम्ही बघू शकताय. वर असा एक नॉब दिलेला आहे, तर तुम्ही जसा वाढवणार तर याची स्पीड वाढणार. ही जशी स्पीड वाढवणार, आता बघाय त्याची स्पीड वाढते. तर अशा प्रकारे तुम्ही सेट करू शकता. चकलीचा आता डेमो चालू आहे. यातून एकही chakli ब्रेक झालेली दिसत नाहीये. साधारणतः 1 ते 1.5 मिनिटं फिरवायचं आहे, नंतर ऑइल बाहेर पडतो याच्यातून.